सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचे व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने लेखीसाठी कशा पद्धतीने तयार करायची, जेणेकरून पाठीमागे जे विद्यार्थी चुकले, ज्यांनी पन्नास पन्नास पैकी पन्नास पन्नास मार्क पाडले फिजिकलला आणि ज्यांना लेखीला मार्क कमी पडले, करंट अफेअर्स वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने आलं, सो कशा पद्धतीने करंट अफेअर्सची तयारी करायची, त्याचबरोबर मॅथ्स रिझनिंग चॅलेंजिंग आहे, त्याची पण ट्रिकी मॅथ्स रिझनिंग कसं करायचं, दुसरी गोष्ट मराठी ग्रामर पण आहे तुम्हाला, ते सुद्धा कसं करायचं याचा व्हिडिओ आज सकाळी पब्लिश केलेला आहे. त्यानंतर दुसरा व्हिडिओ मी सांगितलेला होता की आतापर्यंत मुंबई पोलीससाठी तीन ग्राउंड ही फिक्स करण्यात आलेली होती, की ज्याच्यामध्ये पहिला मुंबई युनिव्हर्सिटी मरीन लाईनचं जे ग्राउंड आहे ते होतं, नंतर साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं जे आहे ग्राउंड कांदिवली येथे आहे ते दुसरं ग्राउंड आहे, तिसरं ग्राउंड आहे रेल्वे पोलीस घाटकोपरचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती तुमचं फिजिकल आतापर्यंत फिक्स झालेलं आहे फिक्स झालेलं आहे. अजून एखादं ग्राउंड वाढू शकतं, त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला जशी मिळेल तशी देणार. तर आज हे दोन व्हिडिओ सकाळपासून पब्लिश केलेले आहेत, तुम्ही नसाल बघायला तर शंभर टक्के बघायचं आहे. टेलिग्रामवरती सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे. आता खूप महत्त्वाचा विषय हे झालं ग्राउंडचं, sir ground okay no problem, ग्राउंडचं कळालंच. पण आता काही मुलांचे प्रश्न होते की मेसेज पडलेले होते सर की यातलं काही ग्राउंड आहेत ते सिंथेटिक ग्राउंड आहेत, मग सिंथेटिक ग्राउंडवरती आमचं घेणार की मग मातीच्या ग्राउंडमध्ये घेणार की कसं करणार, हा विषय खूप महत्त्वाचा होता आणि सगळ्यांनाच पडणार, कारण सिंथेटिक ग्राउंड आणि जर मातीचं ग्राउंड बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये खूप फरक आहे, सगळ्यांनाच माहित आहे. सो जर हे अशा पद्धतीनं झालं तर मुलांना मार्क कमी जास्त दिसून येणार, मार्क जे आहेत मुलांना कमी पडतील. ज्यानं सिंथेटिक ग्राउंडवरती प्रॅक्टिस केलेला प्लेअर आहे त्याला चांगले मार्क पडायला लागतील, ज्याचं मातीवरती ग्राउंड केलेलं प्रॅक्टिस आहे त्याला कदाचित कमी मार्क पडू शकतात. जर हे जर अपोजिट झालं, या सिंथेटिकचा प्लेअर जर इकडे मातीमध्ये आला आणि मातीचा प्लेअर जर सिंथेटिकमध्ये आला तर त्याला काही एक्सपिरियन्स नसणार आहे, तो घाबरून जाईल, पाय वगैरे स्लिप होणार आहे. तुझे तुम्ही जे इक्विपमेंट यूज करणार आहे त्याच्यामध्ये स्पोर्ट्स शूज वगैरे असतील, त्याच्यामध्ये डिफेंडिंग असतील किंवा ते कसा रिझल्ट देणार आहे. सो अशा पद्धतीनं खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते. सो त्याच्यावरतीच हा व्हिडिओ असणार आहे खूप सारा. याच्यामध्ये आता पहिली गोष्ट म्हणजे मुलांचे जे प्रश्न होते की सर एका घटकाचं समजा पोलीस कॉन्स्टेबल असेल तर ते सगळंच त्या ग्राउंडवरती तिन्ही चार ग्राउंडवरती होईल का, तर असं होऊ शकत नाहीये, कारण की समान न्याय द्यायला पाहिजे मुलांना. माझ्या अभ्यासानुसार एक समान न्याय द्यायला पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल झालं तर ते सिंथेटिकवरती सगळ्यांचं झालं पाहिजे, एकसारखं सगळ्यांचं सिंथेटिक ग्राउंडवरती झालं पाहिजे, तर रिझल्ट चांगला भेटू शकतो किंवा मुलांना न्याय भेटू शकतो, नाहीतर मग आणि परत प्रॉब्लेम येणार याची नोंद घ्यायची आहे. मग मातीच्या ग्राउंडवरती झालं तर मग सगळ्यांना जर सिंथेटिकचा प्लेअर असेल तर मग मातीच्या ग्राउंडमध्ये त्याला एवढं जमणार नाही, कारण की तो कंटिन्यू सिंथेटिक ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत असतो. अशा पद्धतीने याच्यामध्ये जे दुजाभाव तयार झालेले आहेत हे शंभर टक्के मुलांना प्रॉब्लेम मध्ये टाकू शकतात याची नोंद घ्यायची आहे. पण माझ्या अभ्यासानुसार किंवा मी एकंदरीत एक दोन लोकांना विचारलं आणि हा प्रश्न मी टाकलेला होता सिनियर पर्सन सोबत की सर अशा पद्धतीने काय विषय होईल आणि हे शंभर टक्के असं होणार आहे, तर त्यांच्या डोक्यात एकच आहे जे प्रामुख्याने मी सांगतोय की त्यांना त्यांचं जे ग्राउंड आहे ते लवकरात लवकर संपवायला सांगितलेले आहेत, आदेश दिलेले आहेत की त्या पद्धतीने त्यांना पुढच्या विधानसभेच्या इलेक्शनाच्या अगोदर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेस पूर्ण करायच्या आहेत. त्यामुळे ह्याच्याकडे ती लक्ष देतील की नाही देतील माहीत नाही, पण हे जे विषय आहे तो माझ्या अभ्यासानुसार एक एक घटक समजा सिंथेटिकवरती चालू असेल ड्रायव्हरचा, तो तिथेच कंटिन्यू चालू पाहिजे पुढच्या पंधरा वीस दिवसांमध्ये. जर नेक्स्ट असेल मातीवरती तर कॉन्स्टेबलचा विषय असेल तर तो कॉन्स्टेबलचा विषय त्या मातीच्या ग्राउंडवरतीच कंटिन्यू चालू पाहिजे. तर मग सगळ्या विद्यार्थ्यांना समान न्याय भेटू शकतो. नसेल तर मार्कांची तुम्हाला तफावत माहित आहे, एस सी बी सीचा तर विषय माहिती आहे, ई डब्ल्यू एसचा सुद्धा विषयच माहित आहे. सव्वीसचा कट ऑफ आहे पन्नास पैकी, फक्त सव्वीस मार्क म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के मार्क पडत नाहीत एस सी बी सी आणि ई डब्ल्यूच्या मुलांना. हा झाला कट ऑफ बाकीच्या अदर डिस्ट्रिक्टचा. मुंबईचा पण कशा पद्धतीने लागेल ह्या विचार करू शकताय. दुसरी गोष्ट, काही मुलांचं असे प्रश्न होते की मुंबईचा कट ऑफ कसा लागेल सर, की अशाच पद्धतीने लागेल का, जसं की एस सी बी सी आणि ई डब्ल्यूचा लागला. बाकी अदरचा जर बघायला गेलं तर ओपनचा चाळीसच कट ऑफ लागलाय, ओपनचा चाळीस आहे पन्नास पैकी. आतापर्यंत असं कधीच कॉम्पिटिशन झालेली नव्हती. त्याला आता खूप सारे रिझन आहेत, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की आताची पदभरती आहे ती कशा पद्धतीने रन होत आहे, ती कशा पद्धतीने रन होत आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे मुंबईची जी पोलीस भरती आहे ते अजून पण सांगतोय, त्याला तुम्ही कंपॅरिझन अदर डिस्ट्रिक्ट सोबत करू नका. ह्याच्यामध्ये खूप सारे कॉम्पिटिशन आहे, मुंबई पोलीसमध्ये खूप सारे कॉम्पिटिशन आहे, कारण डिस्ट्रिक्टले जे ग्रामीण भागातली मुलं आहेत ती खतरनाक असतात प्रॅक्टिसमध्ये. त्यांना कुठेही टाका तुम्ही, सिंथेटिकवर टाका नाहीतर रेग्युलर मातीच्या ग्राउंडमध्ये टाका, ते चमकणार, ते चाळीस प्लस घेणारच घेणार. जसे की परवा एका मुलांवरती न्याय अन्याय झालेला होता आणि तुला सांगितलेलं होतं की चिपमध्ये काहीतरी घोटाळा आहे सर, की पंधरा मिनिटं पंधरा सेकंदामध्ये जर आलो तर मी बॉन्डवर लिहून देतो, मला ही नोकरी देऊ नका तुम्ही. कारण तेवढा एवढा त्याला एवढा कॉन्फिडन्स होता की तो बारा सेकंदात मारतो होता शंभर मीटर, बरोबर आहे. मग सगळ्या मुलांनी त्याच्यावरती आवाज उठवला आणि मग ते पोलीस भरतीचं शंभर मीटर इव्हेंट आहे तो परत घेतला गेला. अशा पद्धतीने वेगवेगळ्या घटना झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. सो काही मुलांना ज्यांना अनुभव नाही, समजा पाय जर स्लिप वगैरे झाला सिंथेटिक वरती तर पाय वगैरे फ्रॅक्चर होऊ शकतो, मोडू शकतो, जसं की एका मुलीचा झालेला होता. आतापर्यंत ह्या पोलीस भरतीमध्ये दोन मुलांचे मृत्यू झालेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. दोन मुलं मेलेली आहेत याची नोंद घ्यायची आहे. सो यायच्या अगोदर कशा पद्धतीने यायचं, कसं यायचं, झोप किती पूर्ण पाहिजे, डाएट काय पाहिजे, कशा पद्धतीने वॉर्मअप पाहिजे, कशा पद्धतीने तुमचं स्ट्रेचिंग वर्कआउट पाहिजे, स्टॅमिना, इंडुरन्स वगैरे सगळं त्याच्यावरती डिपेंडिंग आहे तुमचं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे अजून सुद्धा पंधरा दिवस तुमच्याकडे आहेत फिजिकल चालू व्हायला मुंबईची. सो ह्या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष ठेवा. आणि दुसरी गोष्ट, स्पोर्ट्समध्ये असू दे किंवा कुठेही असू दे, राईस ट्रीटमेंट जे असते ते आर फॉर रेस्ट एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे रेस्ट जी आहे ती खूप महत्वाची असते. डेली आठ ते दहा तास किंवा आठ ते नऊ तास तुमची झोप ही स्पोर्ट्स पर्सनची झालीच पाहिजे, तो कुठला पण इव्हेंट असू दे, आठ ते सात ते आठ तास कमीत कमी. बाकी जर लेखी जर पकडायला गेलं तर दहा ते बारा तास तुमची लेखीचं झालंच पाहिजे, तर तुम्हाला एखादी वर्दी आहे ते शंभर टक्के भेटू शकते. मग याच्यामध्ये सेंट्रल डिफेन्स असेल किंवा स्टेट डिफेन्स असेल, तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला काय करायचं आहे. सो खूप सारे प्रश्न होते सर की सिंथेटिकचा विषय आणि रेग्युलर मातीचा विषय. आता तर तीन ग्राउंड फिक्स झालेले आहेत, अजून एखादं ग्राउंड वाढू शकतं. जर ग्राउंड नाही वाढलं तर मग कदाचित रोड रन सुद्धा घेऊ शकतील. हा तिसरा मुद्दा ह्याच्यामध्ये ऍड होऊ शकतो. त्यामुळे हे जे तीन चार ग्राउंड आहेत त्याच्यामध्ये तीन तीन जे घटक आहेत ते चालू केले तर विद्यार्थ्यांना समान न्याय भेटू शकतो. सिंथेटिकवरचा, मातीवरचा आणि रोड रनचा सलग तीन इव्हेंट, तीन घटक एकाच वेळी एकाच ठिकाणी चालू करायचं शेवटच्या पोलीस भरतीच्या घटकापर्यंत, तर मुलांना न्याय भेटू शकतोय. नसेल तर मुलांना न्याय भेटणार नाही, मग मार्कांची तफावत येणार. मग मुलं म्हणणार की सर मला सत्तेचाळीसचं ग्राउंड होतं, माझं अठ्ठेचाळीसचं ग्राउंड होतं आणि मी छत्तीसवर आलो, मी चौतीसवर आलो. खूप साऱ्या मुलांनी मेसेज केले की सर माझं आउट ऑफ ग्राउंड होतं, मला सत्तेचाळीस पडले, मला शेहेचाळीस पडलेत, मला बेचाळीस पडले. हे सगळं मुलांचं नुकसान आहे. आणि त्यात सरकार अट्टहास करून बसलंय की विधानसभेच्या अगोदर आम्हाला मुलांना काय करायचं आहे, फिजिकल पूर्ण करायचं आहे. भले दुष्काळ पडू दे, ऊन पडू दे, काही पडू दे, मुलांचा मुलांना किती पण त्रास होऊ दे, त्याचा जरा सुद्धा त्यांना विचार नाहीये. त्यामुळे लक्षात घ्या, खूप महत्वाची इन्फॉर्मेशन होती की सर कशा पद्धतीनं हे घटक होतील. माझ्या मते एकच ग्राउंडवरती एकच घटक झाला पाहिजे जर न्याय पाहिजे असेल मुलांना तर. दुसरी गोष्ट, ऑफिशियल विचारल्यानंतर त्यांच्या डोक्यात एकच आहे, ग्राउंड वाढवायचं आहे आणि जे काही पाच सहा लाख अर्ज आलेत मुंबईला, फक्त एकट्या मुंबईला, ते लवकरात लवकर एका महिन्यामध्ये पूर्ण करायचे आहेत, लक्षात ठेवा. सो खूप महत्वाची इन्फॉर्मेशन होती. सुरुवातीला मी एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना विनंती करतोय, दोन टाइम प्रॅक्टिस, अजून पंधरा दिवस आहेत, दोन टाइम प्रॅक्टिस मिड टर्मला वन वन आवर रेस्ट आणि डेली सात ते आठ तास आता स्टडी झालाच पाहिजे. ते पण ट्रिकी मॅथ्स आणि रिझनिंग पाहिजे, त्याचबरोबर तुमचं जे मराठी ग्रामर आहे ते. आणि दुसरी गोष्ट, जे करंट अफेअर जे चॅलेंजिंग आहे, गेल्या वेळी पन्नास पैकी पन्नास मार्क पडलेली मुलं आज वेटिंगमध्ये आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पन्नास पैकी पन्नास मार्क पडले म्हणून हवेत जाऊ नका, त्याच्या इंटू टू म्हणजे शंभर मार्काची लेखी आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही जर हे करताय, लेखीचा अभ्यास करताय, त्याच्यामध्ये करंट अफेअर जो आहे तो इंटरनॅशनल लेवलचा, नॅशनल लेवलचा आणि मग स्टेट लेवलला यायचं. त्यातल्या त्यात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंतचा करंट अफेअर पहिला घ्या आणि ते मग बॅक इयरचे जे आहे दोन हजार तेवीसचे सामाई, दोन सामाई घ्यायचे, दोन सामाई घेऊन त्याचा अभ्यास करायचा आहे. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. शंभर टक्के माहिती आवडली असेल तर आताच लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्यायचं आहे. Okay, thank you so much, धन्यवाद.